नियोजन भवनात राजकीय गरमागरमी, कार्यकर्त्यांमध्ये झटापट, पोलिसांनी घेतला ताबा. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात गुरुवारी झालेल्या जिल्हास्तरीय जिल्हा नियोजन समिती डीपीडीसी बैठकीदरम्यान भाजपचे आमदार रणधीर सावरकर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे आमदार नितीन देशमुख यांच्यात कथित वाद झाल्याची चर्चा पसरली आणि परिसरात तणाव निर्माण झाला. प्रत्यक्षात दोन्ही आमदारांमध्ये खडाजंगी झाली की नाही यावर मतभेद असले तरी अफवेनंतर बाहेर तणावजनक वातावरण निर्माण झाले होते. ही माहिती कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचताच दोन्ही गटांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जमले. परिसरात घोषणाबाजी सुरू झाली आणि काही वेळातच दोन्ही गट आमने सामने उभे ठाकले. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून स्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. काही वेळासाठी परिसरात प्रचंड गोंधळाचं वातावरण होते. भाजप आमदार रणधीर सावरकर यांनी स्पष्ट केलंय की बैठक गोंधळविना पार पडली असून कोणताही वाद झाला नाही. दोघांनी थोड्या अंतरात जोरात बोलले इतकंच, असा खुलासा त्यांनी केलाय. त्यांनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहनही केलंय. दुसरीकडे आमदार नितीन देशमुख यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं व परिसरातून दूर हटवण्याचे निर्देश दिले. परिसरात परत गोंधळ होऊ नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून प्रशासनही सतर्क झालंय. अखेर ही बैठक नियोजितप्रमाणे पार पडली. मात्र या राजकीय गदारोळामुळे नागरिकांमध्येही चिंता पसरली. शासकीय कामकाजाच्या ठिकाणी अशा प्रकारचा राजकीय हस्तक्षेप आणि कार्यकर्त्यांची झटापट लोकशाही व्यवस्थेसाठी घातक ठरू शकते, असं नागरिक म्हणत आहेत.
त्याच्यावर चर्चा करत असताना विनाकारणपणे विरोधकाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला, पण हा उद्धव साहेबांचा आमदार याचा आवाज दबणार नाही. जिल्ह्याचे एकोणतीस कोटी ग्रामीण भागाचे रस्त्याचे तो आज आमच्या मतदारसंघाचे टोगाळवाले गड्डे पडले आहेत, ऍक्सिडेंट होऊ राहिले, एकोणतीस कोटी रुपये आमचे वापस गेले. याला जबाबदार कोण आहे? आठव्या महिन्यात जिल्हा परिषदनं प्रमा दिला. आठव्या महिन्यात तीनशे कोटीचा संपूर्ण निधी दहा मार्चला कलेक्टर ऑफिसमध्ये आला, आपल्या जिल्ह्यामध्ये आला दहा मार्चला. तर यांनी एकतीस तारखेला शेवटच्या क्षणात रिलीज केले. मग आठव्या महिन्यात प्रमा गेला, त्या वीस दिवस तुम्ही काय केला नाही बा? म्हणजे जाणबुजूनपणे जिल्ह्याच्या निधीचा जोपर्यंत पैसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही निधी ट्रान्सफर करत नाही अशी भूमिका यायची होती. म्हणून पैसे न मिळाल्यामुळे निधी ट्रान्सफर केला नाही वीस दिवस आणि एकोणतीस कोटी जिल्ह्याचे परत गेले.
काय नेमका वाद झाला दोघांमध्ये तुमच्या?
नाही, ते लाईन सोडून बोलायला लागले तर आम्ही तर ऑलरेडी लाईन सोडेल लोक. लाईन सोडून कोणी जर बोलत असेल तर आम्ही दबणार नाही.
शिवीगाळ वगैरे झाल्याचा आरोप होता.
नाही नाही, शिवीगाळ वगैरे
काही अंगावर होऊन गेल्याची चर्चा आहे बापू बाहेर.
नाही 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 आम्ही तात्विक चर्चा होती. मी माझे प्रश्न मतदारसंघाच्या विकासासाठी भांडू राहिलो आणि विरोधकाचा आवाज हा जनतेचा आवाज असते. जनतेचे प्रश्न मांडणं माझं कर्तव्य आहे आणि सभागृहात जनतेच्या प्रश्नासाठी मी नेहमी भांडत राहील.